नमस्कार मित्रांनो. काही दिवसापूर्वी माझ्या मुलांची मंथनची परीक्षा होती. त्यांना घेऊन मी परीक्षा सेंटरवर गेलो, पण आवारात मुलं कमी आणि पालक जास्त दिसत होते. थोडा वेळ समजलंच नाही परीक्षा कोणाची आहे, मुलांची की पालकाली. मुलीला तिच्या मॅडमने नेलं आणि मुलाला घेऊन निघालो मी त्याच्या वर्गाकडं. त्याला कसा तरी ओढत तोडत वर्गापर्यंत नेला. त्याला वर्गात बसवलं आणि बाबा काही पण पण पेपर सगळा सोडवा असं म्हणलं. तेवढ्यात धाकटा चिरंजीव म्हणला, पप्पा मी पण परीक्षा देणार. त्याला म्हणलं बाबा तुला अजून वेळ आहे. कशी तरी समजूत काढून त्याला बाहेर काढलं आणि चला म्हणलं आता मुलीच्या वर्गाकडनं जाऊन मुलीची गाठ घ्यावी म्हणून निघालो मुलीच्या वर्गाकडं. बिल्डिंग उतरून खाली येताना मुलं कमीच होती आणि पालक जास्त. सगळ्या ग्राउंडवर मुलंच मुलं होती आणि गर्दी इतकी बेकार होती की त्यातून कशी तरी वाट काढत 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 आपलं निघालो. कळतच नव्हतं मुलीचा वर्ग कोणीकडे आहे. मुलीच्या टीचरने सांगितला होता तिचा वर्गाचा नंबर, ते लक्षात होता. ते शोधत शोधत वर्गात गेलो तर एक पालक सॅक घेऊन आलो होतो. म्हणले ही का आले बाबा सॅक घेऊन? बघितलं तर काय काय पालक मुलांच्या बेंचवर बसले होते. एक पालक तर माझ्या मुलीच्या पाठीमागच्या बेंचवर बसलो होतो. मला वाटलं त्यांचीच परीक्षा आहे बाबा. म्हणलं नको चला बाहेर, इथं काहीतरी गडबड आहे. मग दुपारी पुरीला आणायला गेलो तर सगळं पालक बाहेर होतं, पोरगीच कुठं मला दिसत नव्हती. मग म्हणलं चला वर्गाकडे जावं आणि बघावं वर्गात आहे का. तिथं गेलो तर झाडाखाली वनवासासारखी पोरगी उभी. तिला घेतलं ना आता म्हणलं चला घरी निघू.